गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पांना प्रिय आहे मोदक. आणि मी तुम्हाला बऱ्याच प्रकारचे मोदक दाखवलेत, पण आज थोडासा वेगळा मोदक दाखवणार आहे. त्याचं नाव आहे रव्याचं मोदक. मोदकांसाठी लागणारी आपण चोय बनवून घेऊया. गॅस सुरू करूया. ह्यात घालूया आपण 1 चमचा तूप. तूप वितळलं की आपण घालणार आहोत गूळ. आपण इकडे घेतले 1.5 वाटी खोबरं किसलेलं घेतलंय, तर मी 1 वाटी गूळ घालणार आहे. गूळ पूर्णपणे वितळून द्यायचं आहे आणि मगच त्याच्यामध्ये आपण किसलेलं खोबरं घालणार आहोत. गूळ पूर्णपणे वितळला आहे. आता आपण त्यात घालूया खवलेलं खोबरं आणि आता हे मिक्स करून घ्यायचंय. आता ह्यात आपण घालूया ड्रायफ्रुट्स, पिस्ता आणि बदाम बारीक कट केलेला आणि अर्धा चमचा वेलची पावडर आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. आता इथे एक टीप अशी आहे की गूळ जर आपण वितळवलं आणि मग आपण खोबरं घातलं तर आपली चोय जी आहे ती पटकन होते. सोय झालेली आहे, गॅस बंद करूया आणि आपण आता ह्या प्लेटमध्ये ही चोय काढून घेऊया आणि पूर्ण थंड करायची याला. आता आपल्याला वरचं आवरण करून घ्यायचंय. गॅस सुरू करूया. एक पॅन घेऊया आपण आणि ह्यात 1 चमचा तूप घालायचंय. तूप वितळलं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे रवा आणि इथे मी बारीक रवा घेतलेला आहे 1 वाटी. अगदी हलका भाजायचा आहे, पूर्ण भाजायचा नाहीये, थोडासा गरम होऊन द्यायचा आहे तो फक्त. आता आपण ह्यात पाणी घ्यायचंय. तर आपली जर 1 वाटी रवा असेल तर आपल्याला ह्याच्यामध्ये 3 वाटी पाणी घ्यायचंय, त्यामुळे आपल्याला हे सगळं पाणी घ्यायचंय इकडे आणि पूर्ण गोळा होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. आता यात पुन्हा थोडंसं आपल्याला तूप घालायचंय, 1 चमचा, आणि छान असा गोळा होईपर्यंत परतायचा आहे. छान असा गोळा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पण कवर जे आपण बनवलंय ते पूर्णपणे थंड करायचंय, त्यामुळे आपल्याला आता अर्धा तास तरी वाट बघावी लागेल. आपलं कवर पण थंड झालेलं आहे आणि सारण पण थंड झालेलं आहे. आता आपल्याला पण हे कवर थोडंसं मळून घ्यायचंय. तुपाचा हात घेऊया आणि छान मळून घेऊया. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करणार आहोत आणि छोटे मोदक करायचे आहेत आपल्याला, अगदी मोठे मोदक नाही करायचे आहेत. तुपाचा हात घ्यायचा आहे आणि छान अशी वाटी बनवायची आहे. ते जास्त छान अशा पाकळ्या बनत नाहीत कारण रवा आहे.
सारण घेतलं ह्याच्यामध्ये आणि असे छोटे छोटे आपण मोदक बनवूया ह्याचे. बघितलं ना कसा छोटासा मोदक बनवलेला आहे मी. तर अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेणार आहे. आणि इथे मला एक आवर्जून सांगायचं आहे की आपण जे तांदळाच्या पिठाचे मोदक करतो त्याच्या छान कळ्या येतात, पण रव्याच्या आवरणाचे नाही येत. त्यामुळे तुम्ही म्हणाल की अरे ताईने काहीच पाकळ्या नाही पाडल्या, तर ह्याचं हे मोदक असेच होतात. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि 15 मिनिटं वाट बघायची. बघायचे की हाताला तो मोदक चिकटतोय का. जर चिकटला नाही तर आपले मोदक तयार आहेत. तर वाट बघायची. बघूया मोदक झालेत का. हाताला जरा पण चिकटत नाहीयेत, म्हणजे हे मोदक तयार आहेत. गॅस बंद करूया आणि पूर्ण थंड झाल्यावर आपण ते डिशमध्ये काढून घेऊया. गरमागरम रव्याचे मोदक तयार आहेत आणि ह्याच्यावर जर तुपाची धार असेल तर क्या बात है. तर ह्या गणपतीला तुम्हाला हे मोदक करायचे आहेत, गणपती बाप्पाला खुश करायचे, मला कमेंट्समध्ये कळवायचे. गणपती बाप्पा मोरया. मी आज तुम्हाला दाखवते रव्याचे लाडू. तर सुरुवात करूया आपण रवा भाजण्यापासून. आपण इकडे 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. पूर्णपणे तूप वितळलं की आपण त्यात रवा घेणार आहोत. आपण इथे 1 वाटी रवा घेतलाय. आपण जो रवा घेतलाय तो आपण जाडा रवा घेतलाय, इथे बारीक रवा घ्यायचा नाहीये. आणि तो छान भाजून घ्यायचा आहे. आपण जसा शिरा करताना भाजतो तसा नाही भाजायचा आहे, थोडासा आपल्याला पांढराच ठेवायचा आहे, पण हा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. असा सुगंध सुटला की आपण गॅस बंद करणार आहोत. आपल्याला रवा सतत परतत राहायचा आहे. जर तुम्ही परतला नाही सतत आणि असाच ठेवला तर तो करपणार आहे. छान सुगंध सुटला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये रवा काढून घेऊया. हा रवा आपण थंड होऊन द्यायचा आहे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसिजर करूया. गॅस चालू करूया. आपण इकडे हे ओलं खोबरं घेतलंय 1 वाटी, त्याच्यामध्ये तेवढीच साखर घेतो 1 वाटी आणि यात आपण घेतोय 3 टेबलस्पून पाणी आणि पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचंय. साखर वितळेपर्यंत आणि एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे होऊन द्यायचंय.
साखर वितळली आहे. आता आपण ह्यात मावा घालूया. साधारण तुम्ही 50 ग्रॅम मावा घेतला तरी चालेल, नाही तर मग 3 टेबलस्पून तुम्ही मावा घ्या. त्यानंतर ड्रायफ्रुट्स, काजू आणि बदाम घेतले, तुमच्या आवडीप्रमाणे घालायचे. मनुकाही घालू शकतात, चवीप्रमाणे थोडीशी वेलची पावडर. आणि हे मिक्स करायचंय. थोडं होऊन द्यायचंय कारण आपण मावा घातलाय. हे आपलं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपण 10 ते 15 मिनिटं वाट बघूया, कारण हे थंड होऊन द्यायचंय. साखर, खोबरं आणि माव्याचं मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण हे खाली उतरूया आणि त्याच्यामध्ये आपण भाजलेला रवा घालूया आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण एक 5 मिनिटाला असंच ठेवायचं आहे, कारण आपण रवा घातल्यावर ते थोडं व्यवस्थित सोक झालं पाहिजे. थंड झालंय, आता आपण हे वळून घेऊया. रवाही छान मुरलाय त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊया. आजची आपली रुचकर मेजवानी रव्याची खीर. सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, रवा थोडासा भाजून घेणार आहोत. म्हणजे आपण जसा नेहमी प्रसादाच्या शिराला जसा भाजतो तसा नाही भाजायचा आहे, थोडासा कमी भाजायचा आहे. तर आपण 1 चमचा तूप घेतले, साजूक तूप घेतले इकडे, आणि हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. लालसर नाही भाजायचा आहे, खरपूस भाजायचा आहे आपल्याला, अगदी ब्राऊन नाही करायचंय. थोडासा असा सुगंध सुटला की मग आपण त्याच्यामध्ये दूध घालायचंय. आता आपण ह्यात काजू आणि मनुका घेतले ते घालूया.
थोडंसं भाजून घ्यायचंय. आता आपण यात दूध घालणार आहोत. आपण 1 लिटर दूध घेतलंय. दूध घालताना आपण हलवत राहायचंय, कुठे त्याच्या गुठळ्या होत्या कामा नयेत. आता आपण हे छानपैकी उकळून द्यायचंय. दूध उकळलेलं आहे. आता आपण याच्यात साखर घालूया. तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं घालायचंय. साखर घालून चाखून बघायचंय. वाटलं तुम्हाला साखर पाहिजे तर अजून थोडी घाला. वेलची पावडर घेऊया, साधारण अर्धा चमचा आहे. आणि आता छानपैकी ते उकळून देऊया आणि एक 5 ते 10 मिनिटं उकळून द्या. आणि थोडीशी ती खीर घट्ट होईल. आपली खीर तयार आहे. छानपैकी थोडी घट्ट झालेली आहे ती. गॅस बंद करूया. तर आज मी तुम्हाला दाखवते रव्याचे गुलाबजाम. आपण आता घेऊया 2 टेबलस्पून प्युअर घी. आधी गॅस सुरू करूया आणि आता ह्यात घालूया 1 कप रवा. रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, अगदी पूर्णपणे नाही भाजायचा आहे, थोडासा परतून घ्यायचा आहे. खूप सोपे आहेत हे गुलाबजाम, साधारण भाजायचे. हा रवा भाजून झालेला आहे. आता आपण हा पहिला काढून घेऊया. आता आपण दूध उकळून घेऊया. इकडे मी 3 कप दूध घेतलेलं आहे. दूध उकळायला आलेलं आहे. आपण गॅस स्लो करूया आणि त्याच्यामध्ये हा रवा टाकूया पूर्ण. आणि ह्यात घालूया आपण मिल्क पावडर. इथे मी 2 टेबलस्पून घेतली आहे. आणि आता छानपैकी हे मिक्स करायचं, अगदी गोळा होईपर्यंत परतत राहायचं आहे. ह्याचा मस्तपैकी गोळा झालेला आहे. हे झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. पण पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला ह्याचे गोळे वळता येणार नाहीयेत. तर आपण आता हे थंड करायला ठेवूया. हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचंय, तोपर्यंत आपण साखरेचा पाक करून घेऊया. इथे मी घेतले 2 कप साखर, तर ती घालूया आपण. आणि ह्यात घालूया आपण 1 कप पाणी, 2 पिंच केशर आणि अर्धा चमचा वेलची पावडर. आणि आता ह्याला छानपैकी उकळून द्यायचंय आपल्याला. ह्याचा आपल्याला शुगर सिरप करायचा आहे.
आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. हे थंड झालेलं आहे, पण ह्याला चांगल्यापैकी आपल्याला मळून घ्यायचंय. आपण मळून घेऊया, छान असं स्मूथ करून घ्यायचंय. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. म्हणजे तुम्हाला जेवढा गुलाबजाम मोठा करायचा आहे तेवढा आपण एवढे छोटे करूया. हे एवढे गोळे करूया आपण आणि साईडला ठेवूया. ह्याच्यात आपले गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण ह्याचे गोळे वळून घ्यायचे छानपैकी आणि मग आपण ते तेलामध्ये गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे. तर आपले गोळे करून झालेले आहेत, आता आपण ते तळून घ्यायचे. ह्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे काढून घेते मी आणि अशाच प्रकारे मी बाकीचे सगळे तळून घेते. गॅस बंद करूया आणि आता हे काढून घेऊया. गरम गरम गुलाबजाम कधी पण पटकन पाकात नाही टाकायचे, नाहीतर मग त्याचे मधून चपट होतात. जरा 2 मिनिटं त्याला इथे स्थिर होऊन द्यायचं आणि मगच आपण ते पाकात टाकायचे. आता हे गुलाबजाम आपण साखरेच्या पाकात घालूया. गरमागरम गुलाबजाम तयार आहेत, पण गरम नाही खायचे, थंड होऊन द्यायचे. 4-5 तासानंतर ह्याला छानपैकी साखरेच्या पाकात मुरून द्यायचे आणि मगच खायचे. तर तुम्ही हे गुलाबजाम नक्की करून बघा.
तर चला आता बनवूया रवा केक. सगळ्यात आधी जाणार आहे 2.5 कप रवा. हा अगदी बारीक रवा असतो तो रवा मी घेतला आहे. नेक्स्ट घालायची आहे 1 कप पिठी साखर म्हणजे पावडर शुगर. हे जरा मिक्स करून घेऊया आपण. नेक्स्ट जाणार आहे 1 कप दही, अर्धा कप कंडेन्स्ड मिल्क, अर्धा कप दूध, अर्धा कप तेल. हे आपलं रेग्युलर व्हेजिटेबल ऑइल मी घेतलंय जे आपण कुकिंगमध्ये यूज करतो तेच. आता हे सर्व आपण नीट मिक्स करून घेऊया.
हे बॅटर छान झालेलं आहे. तर हे आपल्याला सेट होण्याकरता 10 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. 10 मिनिटं झाली आहेत. हे बॅटर आपले रेडी आहे. त्यात मी घालणार आहे एसेन्स, पण यावेळेला मी व्हॅनिला एसेन्स यूज नाही करणार आहे. मी यावेळेला यात मी केसर एसेन्स टाकलेला आहे. मिक्स करून घेऊया. आणि आता यात टाकायचं आपल्याला 1.5 टीस्पून बेकिंग पावडर आणि 1 टीस्पून बेकिंग सोडा. सगळं मिक्स करून घेऊया. हा मोल्ड मी ग्रीस करून ठेवला आहे, त्यात हे मी बॅटर ओतते. 30 मिनिट झाली आहेत. आपला केक मस्त बेक झालेला आहे. आता हा केक आपण अनमोल्ड करून घेऊया. हा केक मस्त बेक झालाय, तुम्ही बघू शकता एकदम मस्त सॉफ्ट झालेला आहे. तर हा केक मी तुम्हाला कापून दाखवणार आहे. पाहिला ना हा केक किती सोपा आहे बनवायला आणि किती छान सॉफ्ट झालेला आहे. तर हा केक बनवायचा आहे.